जय गजानन महाराज की जय.
जय. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर हा व्हिडिओ खूप महिन्यापूर्वीचा आहे, पण मी आता अपलोड करत आहे. आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी आणि माझ्या मुलीला मध्येच तहान लागली, तर म्हटलं सर्व काम सोडून पहिलं आपल्या मुलीला पाणी द्यावं. पाणी दिल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर थोडंसं काहीतरी लागलेलं होतं, पण तिने मोबाईलमध्ये बघायचा तो पण चान्स सोडला नाही. <laughs> आज आहे 15 सप्टेंबर, आरूचा बर्थडे, त्यासाठी आम्ही जातो आहे बाहेर. तर कुठे तो तुम्ही व्हिडिओ पुढे बघा, मग तुम्हाला समजेल आम्ही कुठे जातोय. तर इथे आमच्या जाऊबाई तयार होऊन आलेल्या आहेत, मस्त साडी बिडी घालून रेडी तयार. <laughs> मग काय थोडंसं जाऊबाईला अजून चढवलं, म्हटलं खूप छान दिसताय तुम्ही. आमच्या फोर व्हीलरचं निघालं एक काम, त्यामुळे आम्ही जातोय रिक्षाने, स्पेशल रिक्षा केलाय. तर जाऊबाई, मी, सासूबाई, बिट्टू, आर्यन निघालो रिक्षामध्ये.
काही जास्त डार्क नाही होतं ना. मी कुठली नाही, पिंकीच लागली वाटतं. पिंकीच आले कारण तुझे काळे होत आहेत ना, म्हणून जास्त पिंकी.
मग आम्ही पोहोचलो ज्या ठिकाणी आम्हाला यायचं होतं, ते हे आहे वृद्धाश्रम. कुठेही गेले की माझ्या मुलीचं फक्त एकच असतं की मम्मी हे इथे खाली सोडू नको, मला जवळ घे. मग काय मुलांचं आपल्याला ऐकावं लागतं, हे काय मग घेतलं जवळ बाबा. दे. आम्ही तिथे वेळेवर पोहोचलो होतो, पण ज्या दादाकडे आम्ही नाश्त्याचा ऑर्डर दिला होता ते थोडेसे लेट आले, 10 मिनिटं. नाश्त्यामध्ये आहे इडली आणि सांबार.
माधुरी खोल बरं फिल्टर बाजूला. अरे बाप.
माझा फोन मी जाऊकडे दिलाय की थोडंसं फार शूट करा म्हणून. तर माझ्या जाऊ बघा किती छान पद्धतीने शूट करत आहे. आजपर्यंत तुम्ही असा ब्लॉग शूट करताना कधी बघितलाय का जीवनात? मी तरी कोणाचा असा ब्लॉगिंग बघितला नाही जसा माझ्या जाऊने केलाय. वा वा. जय. त्यांच्यासोबत आम्ही भरपूर गोष्टी पण केल्या, त्यांच्यासोबत मजाक मस्करी पण केल्या, त्या पण खूप खुश होत्या. त्यांचं बघून आम्हाला पण खूप आनंद वाटला. आता हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मला बऱ्याच अशा कमेंटसुद्धा येतील की तुम्ही दान करताय तर दाखवता कशाला. मी सुद्धा त्याच विचाराची आहे. मी बऱ्याचदा दान केलेलं आहे, पण कधीच अजून दाखवलेलं नाही. पण मला असं वाटलं हा व्हिडिओ बघून जर 2-3 लोकांनी काहीतरी या व्हिडिओतून चांगलं घेतलं तर चांगलीच गोष्ट आहे. माझी मुलगी बिट्टू मस्त आजीकडे बसून इडली आणि सांबार खात होती. आजी पण खूप प्रेमाने तिला भरवत होत्या. खरंच या सर्वांचा आशीर्वाद आणि प्रेम घेऊन आम्हाला खरंच खूप छान वाटलं.
पायाला खाली बस. हा
आशीर्वाद आहे हो मान.
या आजीचा, या आजीचा जा पुढे घे.
आशीर्वाद आहे बेटा, समजी गरीब लोकांची आशीर्वाद. माझ्या जेवढंच नाही ना बाबा, सुखी राहा बाबा. राहतं का माझं?
या आजी,
बिट्टू कर सगळ्यांना इकडे.
या आजीला पण, या आजीला पण कर.
नाही काही नाही होत.
करते ना ती, करते ती. नाही करते ती.
हाय गाइस,
हाय गाइस,
आपने देखते हैं,
आपने देख ली है मुझे. हाय गाइस, आपने मुझे देखा है?
अरे ते ना ग
देखो मैं बीमार हो गई हूँ. मिठू रागावली तुझ्यामुळे. अरे आहे तुझी मम्मी बेटा, तुझी मम्मा कुठेच नाही जाणार आहे.
म्हणजे कुठं बसली आणखी?
हे इथे याच्यावर पाहिजे, हे इकडे इथे पाहिजे, इथे ते इथे
अरे कसं वाटलं आजी आजोबांना ते झाले तर तुला मस्त वाटलं ना?
ते इथे ते इथे पाहिजे, हे इकडे
सेलिब्रेट केल्यासारखं वाटलं ना? म्हणजे कोण मग ते किती आनंदी झाले ना?
हे इकडे मला पकड, मला पकड,
किती चांगलं वाटलं त्यांना?
मला पकडून ठेवा. इकडे बघा, इकडे
चांगलं वाटलं तुला? मला आवडलं तुला
असं पकडून ठेवा ना.
हा ना? गरीब बांधणाऱ्या ठिकाणी आनंद झाला.
मग निघालो आम्ही आमच्या घरी जायला.
हा
माझी तयारी नेहमी लवकर होत असते आणि जाऊबाईची सर्वात लेट तयारी होत असते आणि आज त्याहूनही लेट केले तर ते म्हणजे आमच्या सासूबाईने. आम्ही इथे दोघी तयारी करून बसलेलो आहोत, सर्वच तयारी करून बसलेले आहे आणि फक्त सासूबाई अजून तयारी करत आहे. बसल्या बसल्या काय करावं म्हटलं तर मग इथे फोन घेतला आणि आपला टाइमपास सुरू झाला. हिची अवस्था कोणी केली एवढी खराब?
आज नाही येऊ. तू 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 मम्मी सोबत ये.
नाही, हिला घरीच ठेवते मी.
मम्मी
बिट्टू तसा नाही करू बेटा.
अरे
हे तिथे अगरबत्ती लावायला आहे.
राईस मध्ये काही मागवायचंय का?
तिथे बसली ती बसतो बाबाचा.
शाकाल.
12.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aryan, happy birthday to you. मग काय केक कटिंग वगैरे सर्व झालं. मग काय ज्या कामासाठी आलो ते काम सुरू झालं, ते म्हणजे जेवण. तर इथे स्टार्टरमध्ये घेतलं पनीर चिल्ली. बाबा बघूनच तोंडाला पाणी सुटलं माझ्या. आज आहे बर्थडे तर पूर्ण वसुली तर होणारच ना बाई. जे म्हटलं ते तर आज मागणं पडणारच ना बाई. तर आज तर पूर्ण फायदा उचलत होता आर्यन. मग आलं जेवण, सर्व फॅमिलीने जेवण केलं. मी एकटीच उरली होती. मी एवढं खाऊन सुद्धा एवढी बारीक कशी झाली हा सर्वांचा प्रश्न आहे. बरेच मला विचारताय वेट लॉस कसं केलंय, ते पण तुम्हाला मी सांगणारच आहे लवकरच की कसं वेट कमी केलंय. मग जर का ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
मी गधी नाही आहे म्हणा, मी हुशार आहे, मी गधी नाही आहे.
तू गधी है ना?
नाही, मी गुड गर्ल आहे.
है ना?
बिट्टूला काही म्हटलं ना आपण, म्हटलं तू माझी मुलगी आहेस ना, तू माझा सोना आहे ना, तर बिट्टू म्हणणार नाही, मी बिट्टू आहे.
बिट्टू
कोण आहे?
बिट्टू.
माझं नाव फक्त बिट्टूच असणार म्हणते, बाकी मला काहीच नाही म्हणायचं.